त्याच आई बापाला वाटत नाही की आपल्या पोरांना पक्षाचे झेंडे घेऊन त्याच्या चकल्या उचला, चकल्या उचलावे. प्रत्येक आई बापाला वाटतं आपल्या पोरांना शिकून मोठं व्हावं, नोकरी लागावं, उद्याला लागावं. आणि आपल्या शिक्षणासाठी, आपल्या आरोग्यासाठी, आपल्या पाण्याच्या प्रश्नासाठी, शेतीच्या मालाच्या भावासाठी या ठिकाणी विचारपूर्वक एक शेतकऱ्याचा मुलगा तुमच्यासाठी उभा राहिला. तुमच्यासाठी अर्ध्या रात्री रस्त्यावर यायला तयार आहे, तुमच्या प्रश्नावर आकांत करायला तयार आहे, तुमच्यासाठी अक्षरशः मरायला सुद्धा या ठिकाणी तयार आहे.
jalna जिल्ह्यामध्ये सध्या एक अपक्ष उमेदवार जो आहे तो सध्या चांगलाच प्रचार करतोय आणि त्याला जनतेचा पाठिंबा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. त्या उमेदवाराचं नाव आहे मंगेश साबळे. हे मंगेश साबळे फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचे sarpanch आहे आणि सध्या ते jalana Loksabha मतदारसंघात अपक्ष खासदार आहेत. त्यांना जनतेचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. गावोगावात, खेडेगावी त्यांनी प्रचार करताय, त्यांना लोकांचा, तरुणांचा विशेषतः यांना पाठिंबा मिळतोय. jalna लोकसभेत मुख्यतः भाजपकडून आणि श्री raosaheb Patil danve दादा यांना उमेदवारी मिळालेली आहे, तर त्यासोबतच काँग्रेसकडून फुलंब्री या विधानसभा मतदारसंघाचे दोन वेळेस आमदार राहिलेले Kalyan Kale यांना तिकीट मिळालेलं आहे. यांच्या दोघांमध्ये हे मंगेश साबळे जे अपक्ष आहेत आणि हे मराठा आंदोलन ज्यावेळेस झालं होतं त्यामध्ये सुद्धा सक्रिय सहभागी होते आणि त्यांनी त्यांच्या फुलंब्री येथील पंचायत समितीसमोर गेल्या मागच्या एका दीड वर्षापूर्वी पैशाचे एक पैसे उधळून आंदोलन केलं होतं. त्यामुळे हे sarpanch खरं तर प्रकाश झोतात आले होते. त्यांची या मतदारसंघामध्ये सध्या चांगलीच क्रेज बघायला मिळत आहे आणि त्यांना त्यांचे प्रचार दौरे होत आहे. तर त्या प्रचार दौऱ्यामध्ये एका ठिकाणी त्यांनी केलेले भाषण आहे.
रावसाहेब दानवेला आणि Kalyan Kale म्हणा, तुम्ही रस्त्यावर यायला तयार आहे का म्हणा, येता का रस्त्यावर? एसीच्या बंगल्यातून बाहेर यायला तयार नाही. तुमचा फोन साधा घ्या. इथे यायला किती दिवस झाले?
पाच वर्षातून एकदा आले फक्त, बस. पाच वर्षातून एकदा आले.
निवडणुकीला येऊन गेले असं वाटतं. ते बी कुठे आले आणि कुठे आले नाही माहिती नाही वाटत. हे बघा, व्यवस्थित मतदान करून घ्या. ही भाजपची निवडणूक नाही, ही काँग्रेसची निवडणूक आहे, ही आपल्या लेकरांच्या भविष्याची निवडणूक आहे. तुमचं शेतकऱ्याचं पोरग, शेतकऱ्याच्या बांधावर तयार झालेलं पोरग या ठिकाणी उभं राहिलंय. आणि जर का आता आपण इतिहास घडला तर व्यवस्थेमध्ये आपल्या शेतकऱ्याचे पोरं जातील, जिल्हा परिषदला, आमदारकीला, पुन्हा पंचायत समितीला शेतकऱ्याचे पोरं जातील. पुन्हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं स्वराज्य आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून येत्या तेरा तारखेला पाहणं आपली निशाणी आहे, सांगायची गरज आहे का? माझ्याकडे तर ते पॉम्पलेट बी नाही भाऊ, कोणी झेरॉक्स काढायला लागले मला ते आपल्याकडे पैसे नाहीत दादा, पैसे नाही आपल्याकडे. साध्या मतदार याद्या काढायच्या म्हणलं तर दोन एकर मला शेती आहे, माझ्या गावातले लोक गेले, ती मला विकावं लागली. माझ्याकडे मतदार याद्या बी नाही, सगळं त्यांच्याच वापरा. मतदान याद्या त्यांच्या, कढाई त्यांचे, पोहे त्यांचे, चटाया त्यांच्या, बूथ प्रमुख बी त्यांचेच राहू द्या, मतदान मात्र पाण्याला करून घ्यायचं व्यवस्थित, बरोबर आहे की नाही? हा, आणि व्यवस्थित मतदान करून घ्या. तेरा तारखेला पाना निशाणी समोरचं वीस नंबरचं आपलं बटन आहे. सगळ्या सोयऱ्यांना फोन करा, फोनवर जास्त प्रचार होते, पॉम्पलेटची गाडीची गरज नाही. रोज दहा दहा पाच पाच.
हे बघा, तुम्हाला एक सांगतो, आतापर्यंत आपण त्यांच्या पोरांना मोठं केलं, त्यांच्या पोरांना आमदार खासदार केलं. हे Kalyan Kale दोन हजार नऊ ला उगवलं होतं तिकडे जालन्याला निवडणूक लढायला. दोन हजार नऊ नंतर आता किती आहे? चोवीस. पंधरा वर्षानंतर आता पुन्हा उगवले. मध्ये आलतं भेटायला तुम्हाला? येत नाही. यांना ज्या ज्या वेळी निवडणूक येते त्या त्यावेळी बाहेर कमाय. मागच्या तीन वर्षापासून पाहताय नाही तुम्हाला? आठ दिवसाला फोनवर दिसतो नाही मी तुम्हाला? आणि तुम्हाला अजून शब्द देतो, रेकॉर्ड करून घ्या. निवडून जर आलो ना, आपला जालना जिल्हा भारत देशाच्या नॅशनल टीव्हीवर दर आठ दिवसाला जिल्हा दिसत आहे. शेतकऱ्याच्या मालाचे प्रश्न, आपल्या गाईच्या भावाचे प्रश्न, आपल्या रस्त्याचे प्रश्न, आपल्या पोराच्या शिक्षणाचे प्रश्न, आपल्या आरोग्याचे प्रश्न, कुठलाच प्रश्न नाही हो. पंचवीस वर्ष यांना आपण सत्तेत बसवलं बाबा, अख्खी पिढी गेली. आता नवीन पिढीला संधी द्या. एवढ्या वेळी एका पोराला देऊन बघा, कान धरून काम सांगता येतं, लहान आहे, आहे की नाही? कधी आवाज देता की भाऊ तू आमच्या गावात मतदान मागायला आलता, तुला आम्ही मतदान दिलं, एवढ्या वेळी मतदान देऊन बघा. हे बघो, मला खासदार व्हायची अपेक्षा नाही sarpanch पदावरून. एकदा sarpanch झालेल्या पोराला बाबा लोक पुन्हा sarpanch होऊ देत नाही आणि तुम्ही मला खासदार करायला या ठिकाणी निघाले. पण मला सत्तेची लालसा नाही, मला खुर्ची नाही, मला आवड आहे समाज. मी मृत्यू जवळून बघितलाय, मला आवड आहे समाजसेवेची. मला माहिती आहे मी दहा हजार वर्ष जगणार नाही, मला माहिती आहे मी थोडा जगणार आहे, पण वाघासारखा जगायचं आहे की नाही? आणि म्हणून त्यांच्या प्रस्थापितांच्या विरोधात या ठिकाणी आपण याला जर माहित असताना हे उभं राहणार आहे, आतापर्यंत मला तिकडंच गायब केला असेल, काय करणार नाही. आता जनता उभं राहील ना, नवीन नवीन यांना वाटतं लहान पोरगे, त्याच्याकडनं काय होणार आहे. आता समाज अठरा पगड जात या ठिकाणी पाठिंबा द्यायला लागले. आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि हे आता तुमच्यामुळे झालंय, तुमच्यामुळे शक्य आहे. तुम्ही मला या ठिकाणी पाठिंबा द्या. मी खासदार म्हणजे तुम्ही खासदार, मी निवडून आलो म्हणजे तुम्ही निवडून आले. आपल्या शेतकऱ्याचं पोरगं गेलं म्हणजे आपले शेतकरी गेले. मायबापो, तुम्ही मला या ठिकाणी तेरा तारखेला मदत करा, मी तुम्हाला दिल्लीला घेऊन जाण्याची जबाबदारी या ठिकाणी माझी आणि पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि आपण म्हणतो ना, एक मराठा कोटी मराठा, तर एक मराठ्याचा पोरग त्या लोकसभेमध्ये पाठवून कोटी मराठ्याचा आवाज त्या दिल्लीच्या तख्तापर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे. मात्र हे सगळं करत असताना अठरा पगड जातींना, दीन दलित गोर गरीब बांधवांना सोबत घ्या, कष्टकरी बांधवांना सोबत घ्या, मुस्लिम बांधवांना सोबत घ्या, तरच आपला विजय होणार आहे. त्यांच्यावर सुद्धा अन्याय होतोय, त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला लढायचं आहे. अठरा पगड जातीला सुद्धा आपल्याला सोबत घ्यायचं आहे. एवढंच या ठिकाणी विनंती करतो. निशाणी काय आपली माहिती आहे सगळ्याला? तुम्ही आहे ना माझ्यासोबत? तुमच्या भरोश्यावर उभं राहिलं बरं का, नाही तर थोडी पलटी सांगा परत कोणी उभं राहायची हिंमत करणार नाही बरं का. तुमच्या भरोश्यावर उभं राहिलोय. आणि वो अंदर की बात है वो भी अपने साथ है. हा, जरा व्यवस्थित. आणि तिकडे पैठणमध्ये वगैरे सगळा रिस्पॉन्स आहे आपला, आपला विजय चार तारखेला गुलाल या ठिकाणी आपण घेणार आहे. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी वेळेचं नियोजन बिघडल्यामुळे लोक उन्हात उभे राहिले. मी आता तुम्हाला परवानगी.